संस्थेचे या ठिकाणी आत्ताच घुगे आणि देशपांडे, जाधव जाधव आर आर या सर्वांच्या सहकार्याने त्यांची निवड झाली. मी माझ्याच परिवारातले, माझ्याच कुटुंबातले जगत यांना आणि त्यांच्या देशपांडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. कायमच हा परिवार, एंटायर पूर्ण फॅमिली किंवा एक शिक्षक पतसंस्था, तोही एक परिवार हा कायम माझ्या जडणघडणीमध्ये, माझ्या उत्कर्षामध्ये सोबत राहिलेला हा संपूर्ण तोही परिवार आणि शिक्षक पतसंस्था हा परिवार माझ्यासोबत राहिलेला आहे. त्यामुळं निवड झाल्यामुळं साहजिकच आनंद आम्हाला होणं अपेक्षित आहे. तोच आनंद आम्हाला या ठिकाणी झाला. त्यामुळं परिवारातल्या लोकाला परिवाराने या ठिकाणी स्वागतासाठी बोलवलेलं आहे. मी आमच्या परिवाराच्या वतीनं या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. भावी वाटचाल त्यांची खूप सुखकर प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारी असावी ही अपेक्षाही व्यक्त करतो. शुभेच्छा.